आजची सर्वात मोठी आनंदाची अपडेट बघा, 3600 कोटी रुपये जे आहेत हे एवढे पैसे DBTवर पाठवण्यात आले. एवढे पैसे DBTवरती पाठवण्यात आले आणि थेट जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्यात आला. जून हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला आज. चेक करा बरं तुम्ही सर्वांनी मोबाईलचे SMS check करा, कारण जेव्हा पैसे सुटतात ना तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती SMS येतो आणि सर्व बहिणींना SMS आला असेल, कारण जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ना ते पैसे खात्यामध्ये टाकणे सुरू झाले. 3600 कोटी रुपये आहेत ते जे DBTवरती पहिले पाठवण्यात आले, मुख्यमंत्री साहेबांनी ते DBTवरती पाठवले आणि DBTवरून तुमच्या खात्यात आता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात जून हप्त्याचे जे काही 1500 रुपये आहेत ना ते 1500 रुपये येत आहेत. काही बहिणींना 500 रुपये मिळणार आहेत, कारण काही बहिणींना ऑलरेडी दुसऱ्या योजनेमार्फत दर महिन्याला 1000 रुपये मिळतात, अशा बहिणींना 500 रुपये मिळत आहे आणि बाकीच्या बहिणींना 1500 रुपये मिळत आहे. ओके.